नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काजल ही मस्त तयार झालेली असते आणि आरशापुढे ती जेव्हा उभी राहते तेव्हा म्हणते की खरंच मी काय दिसते हे. आणि तिला तो लूक बघून खूप राग येतो. तायडे काय गं हे असले, मी काही घालणार नाही. तेव्हा कला म्हणते की अगं गुंड्या तू किती छान दिसते, किती मस्त दिसतो तुला ते ड्रेस, आणि हो की नाही मावशी? तेव्हा सुकन्या म्हणते की हो काजल तू खरंच खूप गोड दिसते. तेव्हा काजल लगेच रागाने म्हणते की काय छान, काय सुंदर, बाहेर जे लोक बसले ते मला काय म्हणतील. आणि आपल्या अंगावरील ओढणी काढून हे काय घातले म्हणून ती ओढणी बाजूला फेकून देते. इज्जत वगैरे काही आहे की नाही असे बोलते. तेव्हा संगीता ती ओढणी उचलते आणि तिच्या अंगावरती परत घालून ओढणी काढल्यानंतर सुद्धा तशी इज्जत राहणारच नाही आणि ती ओढणी तिच्या अंगावर घालते आणि प्रेमाने माझा काजू म्हणून आपल्या डोळ्यातील काजळ काढून तिच्या गालाला लावते आणि खरंच काजू तू खूप सुंदर दिसते. तेव्हा काजल उठते आणि आई प्लीज मी कायम जो ड्रेस घालते तसा ड्रेस घालते, एकदम असे डार्क कलरची पॅन्ट आणि एकदम इस्त्री केलेला असा कडकचा शर्ट आणि कॅपशिवाय तर मी बाहेर जाऊ शकत नाही, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तेव्हा संगीता म्हणते की सुकन्या हिच्या वेळेस मला कसे वाटत होते की मला मुलगा होणार मुलगा होणार, परंतु जाऊन दे आता. तेव्हा काजल म्हणते की आई मग मी झाले ना पोरग्यासारखी, मला माझे कपडे घालून देत आणि माझ्या कपड्यामध्ये मी कम्फर्टेबल असते, कसेही बसा, काही करा, कुणालाही धोपटा आणि हे पग हे कसं अनकम्फर्टेबल आहे, मी कसे कुणाला धोपटणार. तेव्हा कला म्हणते की हे पग गुंड्या, आज नैनाताईचा स्पेशल दिवस आहे, मग आपण तिच्या ह्या स्पेशल दिवसामध्ये छान दिसायला नको का? आणि प्रत्येक ड्रेसची वेगळी स्टाईल असते, त्यामुळे आज तो हा ड्रेस घातला तर मग आज ड्रे ह्या ड्रेसची स्टाईल कर. तेव्हा काजल मात्र काही ऐकायला तयार नसते आणि अशा स्टाईलमध्ये ह्या ड्रेसमध्ये मला काही बसायला म्हणजे जमणार नाही आणि परत ती सोफ्यावर जाऊन बसते. तर कला म्हणते की अगं गुंड्या मी आहे ना, मी तुला शिकवते की ह्या ड्रेसमध्ये कशी स्टाईल करायची आणि कसे बसायचे. काजल म्हणते की आई तू तरी समजावू गं हिला. तेव्हा संगीता आणि सुकन्या म्हणतात की अगं काजल खरंच खूप सुंदर दिसते. तर कला बांगड्या घेऊन येते आणि काजलच्या हातामध्ये त्या बांगड्या घालते. काजल म्हणते की कलाताई काय करतेस तू हे सर्व? तर कला म्हणते की आमची बाहुली तयार करते. तेव्हा संगीता म्हणते की काजल उठ आता आणि तिचे हात असे बुजगवण्यासारखे म्हणजे असे लांब करते आणि आज दिवसभर ही अशी ओढणी घालूनच असेच राहायचे. तर काजल म्हणते ठीक आहे, अशीच मी बुजगवण्यासारखी दिवसभर चालणार आणि तशी ॲक्टिंग ती करून दाखवते. सर्वजणींना खूप हसू येते. तेवढ्यात दिनकर येतो आणि इकडे का उशीर करता, बाहेर सर्वजण यायला सुरुवात झाली, बाहेर चला असे म्हणतो. तेव्हा संगीता म्हणते की ते बघा आणि काजलकडे बोट दाखवते. तर काजलचं ते रूप बघून दिनकर म्हणतो आणि हे आपली काजल आहे का, किती सुंदर दिसते, खरंच ओळखू सुद्धा शकलो नाही. आणि संगे आपल्या तिन्ही पोरी ह्या अगदी तुझ्यावर गेल्या, खरंच खूप सुंदर झाल्या. तेव्हा संगीता लगेच लाजते. तर दिनकर म्हणतो की काजल खरंच खूप सुंदर दिसतेस ग तू.
काजल ही रागाने वैतागून बाहेर जाते तर संगीता ही लाजत असते की किती वर्षातून मला हे सुंदर म्हटले आणि ती हसतच बाहेर जाते. तर कला आणि सुकन्या एकमेकींना हातात हात देतात आणि टाळी देतात. तेव्हा काजल बाहेर येते तर रॉकेट काजलला बघून म्हणते की खरंच तू सुद्धा खरंच आज खूप सुंदर दिसते. तेव्हा काजल म्हणते की भावा तू तरी असे म्हणू नकोस आणि सिस्टीम वगैरे काही व्यवस्थित चालते का असे विचारू लागते. त्यानंतर इकडे दिनकर आणि संगीता ही सुकन्याला म्हणत असतात की खरंच तू खूप कमी वेळामध्ये इतकं सर्व काही केले आणि संगीता तिला thank you म्हणते. सुकन्या म्हणते की अगं तू जरा पाहुण्यांकडे बघ, इकडे कशाला thank you वगैरे म्हणते. आणि सुकन्या संगीता ह्या पाहुण्यांचे म्हणजे गाठभेट घालून त्यांना नमस्कार करत असतात. चहा पाणी वगैरे आईस्क्रीमसुद्धा तुमच्यासाठी आणलेली आहे असे संगीता सांगत असते. तेवढ्यात संगीताच्या मैत्रिणी येतात आणि सुकन्याची त्यांची ओळख करून देते. सुकन्या म्हणते की मी जरा आतमध्ये येते तोपर्यंत तुम्ही एकमेकींशी बोला. आणि त्याचवेळी सुकन्या आतमध्ये जाते तर मालूही म्हणजे संगीताची मैत्रीण विचारते की काय गं संगे, अगं तुझी काजल कुठे दिसत नाही. तेव्हा संगीता म्हणते की थांब एक मिनिट दाखवतेस तुला. आणि काजूजवळ येऊन काजूच्या हाताला धरते आणि तिला मालिनी आणि त्या दुसऱ्या मैत्रिणीजवळ घेऊन येते. तेव्हा मालिनी म्हणते की खरंच किती सुंदर दिसते ग काजू तू. तेव्हा संगीता म्हणते की काजू नाही काजल म्हण आता. मालिनी म्हणते की दृष्टच काढ आता तू. संगीता म्हणते की अगं तू येणार होती म्हणून मी अगोदरच काढून ठेवली. आणि ती मालूची गंमत करते. तर काजल म्हणते की तुम्ही काही पण म्हणता, काही तुमचं सुरू असते आणि काजल बाजूला जाते. तेवढ्यात कला ही रॉकेटजवळ येते आणि रॉकेटला विचारते की तुझा पाय बरा आहे का. रॉकेट म्हणतो की अगं क नैनाताईचं लग्न आहे, पायाचं दुखणं आता बाजूला, एका पायावर मी लगेच तयार आहे असे खुश होऊन बोलतो. तर कला स्टेजवर येते आणि आणि स्पीकर आपल्या हातामध्ये घेते. तर इकडे सोहम हा अद्वैतला आवाज देत असतो की दादा तिकडे संगीत संपून जाईल, तू लगेच तयार हो. तेव्हा अद्वैत आणि सरोज हे बाहेर येतात. तर सोहम म्हणतो की खरंच खूप छान दिसतो, तुला बघून तर नैनाताईची वाटच लागणार. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुला अगोदरच उशीर होत होता ना, आता उशीर होत नाही वाटते. तेव्हा सोहम म्हणतो की चला आता लगेच निघूयात. तेव्हा अद्वैत खूप खुश असतो. रजनी ही त्याची दृष्ट काढते आणि खरंच खूप सुंदर दिसतो असे खुश होऊन बोलते. तेव्हा ते सर्वजण गाडीत बसायला बाहेर जातात. तर रोहिणी मात्र मनात म्हणते की जितकं खुश व्हायचं तितके होऊ शकता, कारण तिकडे गेल्यानंतर होणार आहे तर आयुष्यामध्ये तुम्ही खुश होताना दहा वेळा विचार करता. तेव्हा इकडे कला ही लाईट ऑफ करण्यासाठी सांगते आणि तेवढ्यात नैना ही मस्त अशी तयार होऊन बाहेर येते. सर्वजण नैनाचे ते रूप बघून खूपच खुश होतात. तर लगेच पुन्हा लाईट ऑन केली जाते. तेव्हा कलाही सर्वांचे आभार मानते आणि सर्वजण ती टाळ्या वाजवत असतात. कला अनाऊन्स करून म्हणत असते की आज आपण येथे ज्या संगीत सोहळ्यासाठी जमलो आहोत त्यामध्ये आपण खूप धमाल आणि मज्जा करणार आहोत, त्यासाठी सर्वजण तयार आहात ना? सर्वजण हो बोलतात. कला म्हणते की आता तुमच्यासमोर एक मस्त अशी जोडी तिचा परफॉर्मन्स घेऊन येत आहे, त्यासाठी तुम्ही सर्वांनी तिचं स्वागत करण्यासाठी टाळ्या वाजवा. कला म्हणते की रॉकेट होऊनच जाऊन दे, तर लगेच गाणे सुरू करतो. तर संगीता दिनकर मस्त स्टेजवर येऊन डान्स करू लागतात. संगीता दिनकरचा डान्स बघून सर्वांना तर खूपच आनंद होत असतात. सर्वजण टाळ्याचा गजर करत असतात. तेव्हा सर्वांना संगीता आणि दिनकरचा डान्स खूपच आवडतो. तर सुकन्या म्हणते की संगीता काय भारी दिसत होती ग आणि भाऊजीसुद्धा खूपच छान डान्स केला. तर नैनाही दिनकरला म्हणते की बाबा तुमच्यातला हा सुपर टॅलेंट मला खरंच माहिती नव्हता बरं का. तेव्हा कला म्हणते की मला पण. नैना म्हणते की बाबा खरंच खूप कमाल डान्स केला तुम्ही. दिनकर म्हणतो की मी कशाचा नाचतो, मला ह्या संगीने नाचवले. तेव्हा नैना ही संगीताला सुद्धा म्हणते की मम्मा खरंच तू इतकं नाचली, खूप धमाकेदार असा परफॉर्मन्स झाला तुमचा. तेव्हा संगीता लाजत म्हणते की अगं मगाशी तुझ्या बाबांनी माझे कौतुक केल्यामुळे मला जरा जोर आला होता आणि पुन्हा लाजते. तर सुकन्या खूप हसू लागते. त्यानंतर इकडे अद्वैत आणि आबा सोहम सरोज गाडीतून येत असतात. तर अद्वैतला नैना जेव्हा डान्स करण्यासाठी तेथे आलेली असते ते मागचे क्षण आठवत असतात आणि मनाशी खूप खुश होत असतो. त्यानंतर इकडे नैना, कला आणि जी काजल असते त्या एकमेकींबरोबर डान्स करत असतात. तेव्हा तो डान्स करत असताना त्या तिघींना एकत्र बघून संगीताचे डोळे मात्र भरून येतात. तर नैना लगेच तिचे डोळेसुद्धा भरून येतात आणि संगीताच्या हाताला धरून तिला स्टेजवर घेऊन जाते आणि त्या चौघी एकत्र खूप रडू लागतात. तर त्यांना त्या तिघीं म्हणजे चौघींना एकत्र रडताना बघून सुकन्या दिनकरचे सुद्धा डोळे भरून येतात. तर रॉकेट म्हणतो की आणि म्हाताऱ्याची ॲक्टिंग करत म्हणतो की ए मावशी किती रडणार तुम्ही, सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी आले. कोल्हापुरात पूर यायचा तसे नको, आज फक्त नाचायचे रडायचे नाही. तेव्हा सर्वजण डान्स मस्त झाला म्हणून टाळ्या वाजवतात. तर नैना ही दिनकर जवळ येते आणि दिनकरच्या मिठीत पडून रडू लागते. त्यानंतर इकडे गाडीमध्ये अद्वैत इतका खुश बघून सोहम म्हणतो की दादा गाडी चालवण्याकडे लक्ष ठेव मात्र, कारण नैनाताईला तर भेटणारच आहोत आपण. तर आबा आणि सरोजला खूप हसू येत असते. तर इकडे रॉकेट हा स्टेजवर येऊन अनाऊन्स करून सांगतो की मी ह्या अशा अवस्थेत डान्स तर करू शकत नाही, परंतु तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. आणि रॉकेट ओरडून सांगतो की आपल्यासमोर येते आपली लाडकी कलाताई आणि तिचा होऊन दे मस्त असा डान्स. तेव्हा रॉकेट सर्वांना टाळ्या वाजवण्यासाठी सांगतो. तर कला नाही बोलत असते. संगीता म्हणते की प्रत्येकाने एन्जॉय केला, तू सुद्धा मोकळे मनाने एन्जॉय कर आणि तिला हाताला धरून ती स्टेजवर ना करण्यासाठी घेऊन जाते. संगीता म्हणते की मी तुला तो डान्स शिकवला होता ना, तो डान्स कर. तेव्हा कला खूप सुंदर असा डान्स करत असते आणि अद्वैत आणि घरातील सर्वजण त्याच वेळेस तेथे येऊन पोहोचतात.
तर कलाला सर्वजण टाळ्या वाजवत असतात आणि कलाचे लक्ष हे डान्स करता करता अद्वैतकडे जाते आणि अद्वैतचे सुद्धा. तर अद्वैतला धक्का बसतो आणि कला तर खूपच घाबरते. तेव्हा सर्वजण उठून उभे राहतात आणि चांदेकरांना असे अचानक आलेले बघून सुकन्या, संगीता दिनकर यांना तर धक्काच बसतो आणि नैनाला सुद्धा. तेव्हा मात्र सर्व चांदेकर हे कलाला तेथे बघून तर त्यांना सुद्धा धक्का बसलेला असतो. तेव्हा अद्वैत रागाने विचारतो की हा सर्व काय प्रकार आहे, ही मुलगी येथे काय करतेस? तेव्हा मालिनी म्हणते की म्हणजे संगीताची मैत्रीण की हा असा काय बोलतोस, ही तर नैनाची बहीण आहे कला. तेव्हा संगीता पुढे येते आणि आपल्या मैत्रिणी आणि जे काही पाहुणे मंडळी असतात त्यांना म्हणते की तुम्ही जेवण करून घ्या, राहिलेला कार्यक्रम आपण नंतर करूयात. तेव्हा त्या रॉकेटला ती आवाज देऊन त्यांना सर्वांना जेवायला घेऊन जाण्यासाठी सांगते. रॉकेट सर्वांना आतमध्ये घेऊन जातो. तर संगीता काजलला म्हणते की जा बाळा, तू अद्वैतराव आणि त्यांच्या घरच्यांसाठी काही कोल्ड्रिंक्स वगैरे घेऊन ये. तर अद्वैत म्हणतो की आम्ही येथे कोल्ड्रिंक्स वगैरे पिण्यासाठी नाही आलोत, आम्ही येथे आलोत फक्त हा सोहळा दोन्ही फॅमिलींना एकत्र एन्जॉय करता यावा यासाठी, परंतु आम्ही येथे आलो तर ही मुलगी दिसली आणि रागाने तो कलाकडे बोट करतो. तेव्हा संगीता ही सरोजला म्हणते की विहीनबाई प्लीज आम्हाला समजून घेतां का? तर सरोज रागाने म्हणते की तुम्हीच आम्हाला समजून घ्यायला हवे, आज माझ्या मुलाचा आनंदाचा दिवस होता म्हणून त्याला आवडेल असे सरप्राईज त्याला मिळायला नको का? आणि तुमच्या स्टेजवर ही मुलगी नाचते, ज्या मुलीने माझ्या मुलाला प्रचंड त्रास दिला आणि त्यालाच नाही तर माझ्या पूर्ण फॅमिलीला या मुलीने त्रास दिला. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कलाला खूप वाईट वाटत असते. तर सरोज म्हणते की अख्ख्या कोल्हापूरमध्ये तुम्हाला डेकोरेशनसाठी हीच मुलगी सापडली का? तर संगीता म्हणते की दहा लोकांना विचारले, त्या सर्वांनी आम्हाला हिचेच नाव सुचवले. इकडे अद्वैत नयनाला म्हणत असतो की जेव्हा जेव्हा मी म्हणजे येतो तेव्हा तेव्हा ती मुलगी माझ्या समोर येते, तिला मला त्रास द्यायचाच असतो का? तेव्हा नयना ही अद्वैतचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि अद्वैतला म्हणते आपण सर्व एकत्र असताना त्या मुलीशी असा आपला कितकी वेळ संबंध येणार. त्यानंतर सोम हा अद्वैत आणि नयनाला म्हणत असतो की आपण तिघेजण एकत्र डान्स नाही करणार, सर्वजण एकत्र डान्स करणार. तर सर्वजण एकत्र डान्स करायला स्टेजवर येतात आणि सोम आणि काजल हे कलाला म्हणत असतात की ताई तू प्लीज चल डान्स करण्यासाठी. तेव्हा कला त्यांच्या आग्रहाखातर स्टेजवर येते आणि डान्स करता करता कला आणि अद्वैत एकमेकांसमोर येतात. तर आता ते एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत रहा. धन्यवाद.